बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगर शहरावर जलसंकट उभं राहिलंय. एअर व्हॉल्व्ह लिकेज असल्यामुळे जायकवाडीमधून तब्बल बारा तास पाणी उपसा बंद होता. शहराची तहान भागवणाऱ्या बाराशे मिलीमीटरच्या जलवाहिनीवरील एअर व्हॉल्व्ह सोमवारी रात्री साडेआठ वाजता ट्रकचा धक्का लागल्यानं लिकेज झालाय. प्रशासनानं तात्काळ मध्यरात्री अकरा वाजल्यापासून दुरुस्तीचं काम हाती घेऊन काल दुपारपर्यंत ते पूर्ण करण्यात आलं आणि यासाठी तब्बल बारा तास शहराचा पाणीपुरवठा बंद होता. त्यामुळे शहरामध्ये जलसंकट निर्माण झालेलं आहे. विजय चेडे यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. विजय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावरती जलसंकट निर्माण झालेलं आहे, त्याचं कारण देखील आपण पाहतोय. मात्र हे पुन्हा एकदा ही संपूर्ण पाणीपुरवठा पुन्हा एकदा पूर्ववत होण्यासाठी अजून किती वेळ लागणार आहे की पाणीपुरवठा सुरळीत झालेला आहे?
नक्कीच तेजस, जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सतत छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारे बाराशे मिनिममची जलवाहिनी जी आहे ती त्या ठिकाणी सतत फुटत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरला सातत्याने पाणी टंचाईचा सामना जो आहे तो करावा लागत आहे. मात्र यामध्ये सोमवारी देखील एका ट्रकचा धक्का लागल्यामुळे हे एअर वाल जो आहे तो फुटला होता आणि त्यामधून पाणी जे आहे ती गळती होत होती. त्यामुळे प्रशासनाकडून जो आहे तो या ठिकाणी बारा तासाचा बंद घेण्यात आला होता. मात्र बारा तासामध्ये काम पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये जलसंकट जे आहे ते वाढलेलंच आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि साधारणतः आज दुपारपर्यंत ही जलवाहिनी जी आहे ती सुरू होईल असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. मात्र जर पाहिलं तर चोवीस तासापेक्षा अधिक काळ जो आहे तो आता छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा होत नाही. त्यामुळे एक दिवस पाणी पुरवठा न झाल्यामुळे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरचे रहिवासीकरांना जे आहे ते आता दोन ते तीन दिवस पाण्याविना विना जे आहे ते आता त्या ठिकाणी राहावं लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे रोजगारीचा प्रश्न आहे तर दुसरीकडे पाण्याचं संकट जे आहे ते आता या शहरवासीवरती पडताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पाणी पुरवठा करावा अशी मागणी जी आहे त्या शहरवासी करताना पाहायला मिळतात.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले सविस्तर तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.